नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत? तर तुमच्यासाठी आज खास स्पेशल घेऊन आलेलो बघा, ड्रॅगन फ्रूटची शेती बघण्यासाठी आम्ही आलो या. सहज गावाकडे आलो होतो, तर चला म्हटलं आपण ड्रॅगन फ्रूट्स आपण घरी खायला घेऊन जाऊ. तसंच फूड घेता घेता म्हटलं चला, बऱ्याच लोकांनी ड्रॅगनची शेती बघितली नाही, मी स्वतःच बघितली नव्हती जवळून. तर म्हटलं चला, आपले जे ऑडियन्स आहे, आपली जी यूट्यूब फॅमिली आहे, त्या सर्वांना ड्रॅगन फ्रूट कसं झाडाला येतं आणि त्याचं झाड कसं असतं, त्याची शेती कशी असते, आपण ते आज चक्क डोळ्याने बघणार आहे.
आता ही जी फळ आहे ना, हे फळ बघा, हे फळ दिसतंय का?
हा. हा.
दिसतच नाही ते झाडामुळे, ते कलर एकच वाटतं.
ती कलरमुळं, झाडामुळं ते दिसत नाही.
दिसत नाही.
तर आता इकडे बघा, हे जसं की कॅकताड असतं ह्याच्या कडेला.
कोरपड, कोरपड.
कोरपड, कोरपड, कोरपडच का घोरपड?
फळ, हो, पिकलेलं.
हा, घोरपड का कोरपड रे?
कोरपड.
कोरपड जसे असते ना, त्याच टाईप मध्ये असते, जसं की रस्त्याच्या कडेला पण असते. हे बघा, इथं सगळ्यात पहिल्यांदा काटे असतात असे असे. ह्याला किती खूण आहेत? एक, दोन, तीन अशी पान येतं. त्याच्यानंतर आणि फळ तुम्हाला दाखवतो आता. बघा, हे बघा, हे हे बघा, ह्याला फळ कसं येतं ते एक दाखवतो.
फळ आहे.
वाव, हे बघा ना.
येऊ काटे.
काटे काटे ते टोचतील काट.
तसलं.
तर हे बघा, आयुष्यपत. तर आता हे फळ आपण तोडणार आहे. या दर रसा किसन, हे आपण हे फळासकडे फोटो काढणार. एक असं त्यात एक फोटो काढ.
हा.
वाव, काढला का?
हा.
फोटो काढला. तर आता हे आपण फळ तोडूया बघा मित्रांनो, आणि कसं तुटतंय आपण इथं बघू आणि त्याची त्याची जागा पण बघूया. वाव, हे बघा आणि इथं बघा.
हा.
ह्या पानातनं त्याला फूड्स लागतात.
बघा, इथं एक होतं, इथं एक होतं बहुतेक.
इथं बघा, इथं इथं बघा.
हा, हे काढलंय.
इथं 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 एक फूड होतं, इथं एक फूड होतं. ऍक्च्युली ह्याचं हे झालं या.
झाला आता ह्याचा, म्हणजे माल निघालाय सगळा ह्यातला.
माल निघलेला आहे सगळा. हा माल कुठं कुठं वाचलेला माल आहे, तो आपण शोधून शोधून काढतोय. तर अजून आपल्याला फळ हुडकायचं. हे बघा, इकडे बघा, या इकडे इकडे. हे बघा, इथं आहे.
कच्चं आहे.
हा कच्चा आहे.
हो का, ही ही पहिला कच्चा, कमी म्हणजे लयच जास्तच कच्चा हा.
एकदम एकदम कच्च्यातला कच्चा आहे हा.
हा, त्याच्यानंतर थोडा मीडियम दोन नंबरला आणि हा तीन नंबरला.
कसं आहे? पिवडीला लय आवडतात हं. त्या दिवशी मी इथूनच घेऊन गेलतो, तर पिवडीने लय पिऊ पिऊ कृष्णा सगळे खात्यात आणि हा शरीरासाठी खूप चांगला असतो. आणि सध्या आपल्या इथं, आपल्या जे एवढा जो एरिया ना, इथं जास्तीत जास्त ड्रॅगन फ्रूटची शेती केली जाते. पहिले इथं शेती होतच नव्हती, ड्रॅगन फ्रूट बाहेर
नाही नाही, ड्रॅगन फ्रूट एक तर मुळात इथं नाही तालुक्यात जास्त करून.
तालुक्यातलं नाही, आपल्या इंडियाचं नाहीच हे फुल.
नाहीच. हे फळ बाहेर जातं.
बाहेरचं बाहेरचं फळ आहे, आपल्या इंडियात येत होतं आणि एवढं फळ 100 रुपयाला भेटत होतं तुम्हाला.
एकच.
हा, कारण मी स्वतः आणलेलं, कारण ज्यावेळेस आजारी वगैरे माणसं असायची घरातली, त्यावेळेस आहे ना डॉक्टर सांगायचे की तुम्ही ड्रॅगन फ्रुट्स द्या, त्याच्यात खूप काय घटक वगैरे असतात, ABCD काय घटक असतात त्या.
ते किवी फळ वेगळं झालं.
किवी फळ वेगळं आणि ड्रॅगन फ्रूट वेगळं. तर आपल्याला एकच असं चांगलं फळ भेटलंय. आता आपण आहे ना एक दुसरं फळ हुडकूया. आणि ह्याची द्राक्षासारखी छाटणी असते. म्हणजे ह्याच्याबद्दल मी काय लय तत्वज्ञान सांगत नाही, मला पण लय गोष्टी माहित नाही, मला जे डोळ्याला दिसते ते बघतोय. आता ह्याचं जे शेतकरी आहेत ते शेतकरी ऍक्च्युली आपले फॅन निघाले तर आणि ते त्यांच्या मुलाला आणायला गेले मला भेटवण्यासाठी.
हो का इथे पिकलं.
तर ते खराब झालंय, त्याला काहीतरी हे झालंय, पण हे लय भारी भेटलं आपल्याला.
बघू ते द्या इकडं.
हा?
द्या इकडं ते.
खायचं का? फोडून दाखवू आपण, फोडून दाखवू. एक मिनिट, एक मिनिट, <laughs> फोडून फोडून दाखवतो तुम्हाला.
हा, मी फोडतो, मी फोडतो, मी फोडतो की. मी फोडतो ना. मस्त पैकी.
वा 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 वा. ए यार ते कसं असं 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 असं, हा हा हा, ते कसं निघते किसनराव.
आ?
अरे ते तुझ्या मायला ती तसलं कसलं फळ काढत.
अरे.
अरे अरे ते कसं दिसतंय रताया.
हा, खाऊ द्या.
तसं नाही, असं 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 फोडायचं असतं. हा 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 हा, तू पार त्याचा गाभाच काढायला लागला. वाव वाव वाव, एकदम एकदम.
कसलं कलर कसला ह्याचा.
पण ह्याला ढीगभर औषधं टाकलेली असतात.
आता बघा ना, आता बघा काही.
हे बघा आता किती भारी दिसते या. आता हे किसनराव मी अर्धा अर्धा खाणार आहे हा. बघू, मी व्हिडिओ मध्ये सांगितले अर्धा अर्धा खाणार आहे हो, आता सांगतोय हा.
हा हा, चालते.
हा ते अर्धा अर्धा अर्ध दे, अर्ध दे की.
हम्म हम्म.
आईच्या गावात मला नाही ह्याने खाऊन दिलं या रतायाने, ह्याने अख्खं खाल्लं या.
नाही, नाही खाल्लं. काय पाहिजे का तुम्हाला?
नाही, सगळीकडे उष्ट केल्यावर कसं खाऊ?
धरा की, हा हा.
नाही नको बाबा मला ते आहे नाका शिंबड मी कोण लावलेलं मला नको.
नाकालाच लागलं पाहिजे. उभा उभा व्हिडिओ घ्या की बाबा.
हा हा, थांब की एवढा आपला ब्लॉग कंप्लीट होऊ दे की. अजून मला एक सापडल्याशिवाय मी ह्याला हे नसतो देत गड्या. थांबा मला आता कुठे गेलं, कुठे गेलं किसनराव? अरे मला एखादं फळ दे ना का. संपली का फळं? संपली इथली. आता मस्तपैकी एखादा ड्रॅगन फ्रूट सापडले की खाणार आहे. आणि आता इथं आम्ही फोटो पण आणि रील्स पण बनवणार आहे. तर चला, एका लाईनीतनं दुसऱ्या लाईनीत शिरताच येत नाही इथं. तुला लय भारी भेटला का? एका लाईनीतनं दुसऱ्या लाईनीत शिरताच येत नाही किसन, मधनं आदनं शिरताच येत नाही. आता नेमकं लाईनीत शिरू कुठलं तीच कळ नाही गड्या. किसन तू ह्या लाईनीत शिर, मी ह्या लाईनीत शिरतो.
कसं आहे माहितीये का, इकडं अगोदर केळीची शेती लय करायची.
काय?
हे बघा मागं तुम्ही इकडं केळीची शेती भरपूर माणसं करायची.
हा हो को को केळी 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 आणि हो की मधीच पट्टा.
आणि ह्या वर्षी तुम्हाला सांगतो केळीला एवढा भाव आलेला आहे, एवढा म्हणजे 30 रुपयाने भाव चालला, आता 22 रुपये चालू आहे सध्या.
हा हा,
आणि आपण सुद्धा आता केळी करणार आहे जानेवारीमध्ये. ड्रॅगन फ्रूट बघू पुढं, पण मस्त आहे.
जानेवारीत केळी करा. थांब तात्या, अरे तूच घेतो एकटा गोष्ट करून टाकलं रताळ्यात.
आजचा स्वाद घ्या तुम्ही.
एक काम कर, त्याच्यात शिर, मी ह्याच्यात शिरतो. भेटते का नाही ड्रॅगन फ्रूट माहित नाही. ऐक की ह्याच्या शिर ना, तू तू ह्याच्या शिरकी एकातच नको ना शिरू का? परती पण खायचंय तुला.
ते नाही खायचं तरी.
आ, तू एकात नको ना शिरूला का?
मला तुमच्या माग माग यायचं, मला नाही खायचं आता.
अरे पण ती गव्हायच नाही ना, दोघांचे दोन डोळे पली सापडलं गाड्या. एक पण आहे, पिकलं नाही वाटतं गाड्या.
हा हा चांगलं आहे ते.
कशाचं चांगलं पिकलं नाही वाटतं हे. हो इथं.
पाहिजे तुम्हाला?
नाही, पिकलं नाही हे.
फोन आला आता मला.
पिकलं नाही रे हे.
असा ह्याचा कलर तुम्हाला सांगतो, कलर बघा कसला आहे.
दर हे.
कलर कसला आहे.
कलर लय खतरनाक आहे. ऐक.
कलर आहे.
दर नाही, हे नाही पिकलं. बरं चल.
फोन आला याला.
चल ना, उचल ना फोन मग. ते मयूरचाच असणार फोन. मला का चांगलं सापडलं नाही. तो सापडलेला अर्ध पण दिलं नाही खायला. तुला चांगलं म्हणत होतो पलीकडनं शिर, तर तो पलीकडनं शिरला नाही. पलीकडनं शिरला का किसनराव? पलीकडनं शिरकी सगळे तोडून नेलेत लागा. कुठे? अरे तोडून ठेवलेलं आणि झाडाचं तोडून खायला लय भारी मजा येते का. हम्म, हम्म. काय कुठे आहे? त्याच्यामुळे तुला म्हणत होतो पलीकडनं शिर. कुठे? पण शिरता नाही येणार, सगळ्या काट्या नाट्याच इथं. कुठे या? कुठे? आर आर पण ती बारीक आहे रे. ऐकेला का?
मग काय, किती मोठं खायचं तुम्हाला?
तू पलीकडनं शिरला असता तर का हेलपाटा नसता झाला. ही सापडलं पण एवढं काय खास नाही हे. सर नाही का, असंच असतं. आता नसतो खात मी. नाही मी खाणार बाबा, गोष्ट देतो मला. तर चला आपण सगळे ड्रॅगन फ्रुट्स घेऊन. होय किसन, इथनं शिरता येते. हिथनं जा, हिथनं जा, शिरायला येते. तिकडं पुढं तर कुठं नाहीच. इथूनच शिरतो मी पलीकडं. आईच्या गावात. अयो हो, खित आहे. ओय हो, इथं पण आहे. आयुष्यपत किसन, हो किती सापडलं. लय भारी आहे, लय भारी. एक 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 एक. अरे इकडं ये ना पलीकडनं. ही एक सापडलं. ए अजून एक आहे किसन. अरे इकडे की. अरे हायला का गेला का? आईच्या गावात एक तर लय लाल सापडलं या. थांबय. अरे आपल्याला घ्यायच्यात विकत का आपण असं चालवल्यात होय. हो की एक लय भारी किसन. एक एक. हा ए दोन सापडली. ही इथं ठेवतो. ये बघा, वाव. हे बघा, हे काढतो किसनराव. हे बघ,
पोटच भरलंय माझं.
हे बघ.
बघू. हो आयुष्य.
हे बघ, कस काय कस काय कस काय कस काय.
पोटच भरलंय आणि कलर बघा की निघा नाही.
हो हो हो, इथं एक आहे किसन. किसनराव हो, इथं एक आहे. अरे ड्रॅगन फूड आहे ना, असंच दिसतंय या. त्याला काय लय ही हुडकायची गरज नाही. हो.
ओकेच.
जेवायची गरजच नाही आता.
ऐक ना किसन, ही तर मला पाच सहा सापडल्या तर.
झाले का?
तर हो हो हो, इथे काय, हो हो, इथं हो, इथे काय.
लगे ते खराब आहे.
हे बघितलं?
हो. बारकं आहे मग घ्या मग.
असू दे की, नको राहू दे, चला असू दे. ऐक ना, तर सापडल्यात बघा. तर अजून अशीच काढणार आहेत आणि 5-6 किलो घेऊन जाणार आहे बारामतीला. तर चला मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटबद्दल अजून तुम्हाला काय माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.